Happy birthday to you Saigya, happy birthday to you Saigo, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Scanner ठेव सायगे.
त्याच्यापेक्षा खावा तू.
रंगू नको, रंगू नको.
ह्यो पण असला किलो भरू किलो खाऊ किलो तरी.
हे साई गिफ्ट का आणलं? हिने मोठेच कॅडबरी आणले. या बघा इकडे बड्डे भावाचा आणि इकडे या बघा काय चालला. <laughs> मोबाईलच घेऊन जाते. कोण बोलताय तुझ्या तो
लगेच जोक सांग ना, आता म्हणती छोटं झालं मोठं झालं मग लगेच जोक सांग.
केक मापात करूया साधारण.
मापात करूया.
काय म्हणजे देवगडात गेले तुका वेपर मिळाले ना, फरसान आणलंस तर
का
चायन जा फरसान बुडूये.
गाव दे फारसा झाला झाला.
झाला वाटून झाला ना, खालास रे केक खाला. आता काय जेवणाचा म्हणतास की होय रे? ह्याच्या पोटावर ना साधारण अंदाजच इलो माका. मगाशी वर होता पोट, आता खाली गेला. साधारण जेवचो अंदाज करणार हो. ह्यो भात उठवणार हा. तू म्हणत अशी ना घराकडे भाकरे भात असते तर दोन एवढ्यात काम पुरा आला असता होय लाटण्यापेक्षा.
नाही तर का 2-3 किलोचा पीठ लाटलं.
खया जेवण काय केला? मटन बिटन मारा, मटन खाया.
शोले जणे उकाडतो.
आणि
ह्या केलेला आहे बघ ग्रेव्ही.
खायता का किरमाट? कसला किरमाट?
ग्रेव्ही बनवलेली आहे टमाट्याची भाजी, शोल्याची भाजी.
टमाट्याचा ते घ्यायच्याच होत ना, तेच घ्यायच्या कपाळा. सायग्याच्या बड्डे निमित्त हाऊस बापूशी बघा पुरिये तळतात. गौरे ह्यो कोण तुझो
दादा.
दादा?
दादा माझा माझ्या काका झाले तुझं.
कसो
एका मिशी राया.
काय काका तो
मिशी बघ, मिशी इली आहे माझ्या. काय हो सांगतो का
अरे पण बारीक बारीक हा, मोठी नाही ना.
ते.
भारी बघ ह्यो खरो खरो ह्या पात्र होणार तुमच्या घरातला या.
काय नाही, एक सारखे आहे.
अरे केस बी चुकून हिरो सारखो बनन जाता काय?
मग आज वाढदिवस हा साईचो.
को साईचो माका वाटलं तुझो आपलो वाढदिवस तसो केस केस उगवता. अरे
काय
मॅडम पीठ मळूक म्हणजे तेव्हा तर सकाळी सांग संध्याकाळी आमचा तिघांचा जेवण हेच कर म्हणून जोरच केलं.
पीठ मळून झाला. घराकडे परत बनवीत राहू नको.
आयडिया तुझी भारीच, आपण काय पण म्हण.
मी तसाच सांगणार. आमका कुणी बोलावला नाही, एकट्याक जातो.
तिघां एकट्याक नाही, तिघांका गौरव का बोलावलेलो होतो, दोघांची ऍडजस्टमेंट केलं. हयता काय करलं?
पुरियो बनवता.
पुरियांचे
श्रीखंड पुरीचा बेत आहे.
श्रीखंड पुरी कसला असला मस्तपैकी काय नाही काय भारी भारी बनवायचा.
50 बरोबर आणायची, एक कमी नाही आणायची, समजली ना?
काय दा
पत्रावळी 24 मेल्या 70 रुपये.
मग काय आला तुझा?
24च असतं 70 रुपयाचे.
हे असले हा.
शे 50 त्यांनीच सांगले 50 होत म्हणून.
हो पण ते पत्रावळी हयते हयते महागच.
नाही माका सांगले त्यांनी 50 भेटतात 70 रुपये वेगळे.
छे 70 रुपये.
हो
हा मग बरोबर तुझं 70 रुपयाक ठीक
मग काय केलं फोन?
केले सांगल्याने येऊन घेऊन जा मग.
बरोबर आहे. ही महागा पत्रावळ.
24 त्रिक 72, 3 रुपये.
मी त्यांका त्या सांगलं त्याची क्वालिटी आहे म्हणून माग.
इकडे बघा पुरिये चालू आहेत.
मग ते दुसरे
खया जेवण काय केला? मटन बिटन मारा, मटन खाया.
शोले जणे उकाडतो.
आणि
ह्या केलेला आहे बघ ग्रेव्ही.
ऐता का किरमाट? कसला किरमाट?
ग्रेव्ही बनवलेली आहे टमाट्याची भाजी, शोल्याची भाजी.
टमाट्याचा ते घ्यायच्याच होत ना तेच घ्यायच्या कपाळार.
हा
तू साडी बिडी नेसान तयार नाही कसे?
वेळ अजून माका अजून भाजी फोडण्याक देवची आहे.
हे बघा इकडे पुरिये चालले ते बघा, पुरिये फुगतच नाही आहेत ते.
काय काय फुगली आधी बघ.
काय फुगले ते बघ.
हे बघा सेटअप बघा काय एकदम भारी चुलीवर रांगोळी बिंगोळी मस्त की काढून ठेवायची, भीती भीती अशी कणे बिने घालून ते ना.
ब्लाऊज नाही घे.
चुलीवर आज मला कणेच घालूचे होते. अस्मिताची दरजा बघले ना काढले ते कणे तसे माका काढूचे होते.
ही बघा बायकोकडे सोडता, यो कडनं आणता.
सोडून दे, सोडा बघू.
तकडे अकडे जा, अकडे जा, अकडे जा, तुमचो फोटो लावूया.
माकाशे टाकू नको मरण दे.
ही बघा नवरा बायको ह्यो सोडता आणि ही काढ तळ तळ. हा
कशाक तर चालू हा जिलाच्या वाढदिवसा.
हो
काय करणार करू का?
ह्यो पण आचारी आहे मैसदा. सायग्याच्या बड्डे निमित्त हाऊस बापूशी बघा पुरिये तळतात. आता सायगो कोण म्हणून विचारशाल तर बघा तो बघा तकडे काहीतरी.
थांबा तुझ्या पाठ
हा तेजूचो भाव आणि तेजूचे आणि साईचे मम्मी डॅडी, हे डॅडी आहेत.
पुऱ्या तळताय, पुऱ्या तळताय.
हा पुऱ्या तळतायत बघा. आमच्याकडे तशी सगळी माणसं जेवण करण्यात. ह्या काय डाळ बघा टोपभर कोथिंबीर दिल्याने भडकावून पत्रावळी पुरती आणल्यान सायग्यान मेला सायग्याकच पाठवल्यान त्याचो वाढदिवस नाही काय तू.
साईचे आधी मित्र खंय रावले ते आधी विचार.
पुरियवानीचा काढल्या.
हिना वगात आपला मस्तपैकी आजचा काढलेला.
तसाच हवे.
पुरियेत डालडा बघा, याचा डालडा पडा.
आज अंत्यान त्याचा काढल्या ना मरा ना सगळ्या धनगर वाड्या फिरून आणल्या.
हो
चारे बोरांका गेली.
तेव्हा तर थांब थांब, तेव्हा तो आमचं कुळीत काढू गेलस ना.
अरे तकडे आंबेरी खरे आंबेरीत गेलास गो. तांबोळे तांबोळे म्हणजे खोरी पासून तकडे सवणेली ती.
तांबोळी तांबेरी
आणि तरोळ्याच्या वरती काय म्हणतात ता?
हेरे डोंगरी.
नाही रे ते वर
आहे तो गो ते बघ
मग काय म्हणतो डुंगली ती तरोळ्याच्या वर डुंगली.
होळी येत
हा, वड्याच्या टायमापासून सबन फिरून आणले नाही का?
भारी.
आणि हैराण झाला आता.
नाही तकडे लक्ष.
चारा बराच गोळा करीत होतास ना.
आम्ही काजी कोणाच्या हल्ला नाही.
हा मग आम्ही काय आम्ही काजींचा विषय बोललोच नाही हा, आपणच बोलता ता सांगत नाही.
तुम्ही तुम्ही
आमच्या काजी बिजी जाशे.
पण काहीच पण कोणाच्या हात लावलास पण ना, खरं सांग.
अजिबात नाही. फक्त मी लांबसून बघलय.
छे म्हणजे आणल्या ना 100%.
नाही नाही.
नाही
काय पण म्हण, चारा बोरांसाठी माणसं इतकी फिरत नाही. कसा
तुम्ही माझ्या घोवाबरोबर जावा, खय दुनिया पार्टी घाली ते बघित राहा.
आम्ही कशाक जाणार, तू इला फिरा.
दोघांना घेत ना.
चारा बरोबर रंगली बाजू उगीच जाऊन मेले फिरवलं
ए चारा बोरांच्या वर काजी खाली आणि चारा बोरा वर पिशवी होती.
आपल्या काजी तरी
तू येशील ना बाबले आमच्या बरोबर बोरांका?
जाऊया. हो जाऊया.
सकाळच जायचा.
सकाळचा ना दुपारचा ऊन होतो.
घे ते बघ मार.
उन्हात एवढा 2 वाजता.
पितांबर दाखवता.
चला हा ना केक कापूया. हे सायग्याचे मित्र, तुम्ही दुपारच्या ह्याच्यात गँगमध्ये नव्हता मग? आता दुपारी पोरींका घेऊन फिरत होतो सायगो. बापसाक माहीतच नाही.
माका माहिती आहे, सगळं माहिती आहे.
आयडिया बघ काय त्याची.
नाही रे ना, साई माझ्यावर फिरव.
छे चलत इलो मी एकटो हातात ना काय त्या. होमे खायच्या मैत्रिणीन त्याका गिफ्ट दिल्यान तर घेऊन येत होतो, माका वडाच गावलो
कोण
वडाक
सायगो.
कोणी दिला रे?
गिफ्ट नाही होता का?
बोलवा रे का बोलवा. अले बघ सायग्याच्या बड्डेक तरी एवढे जण इले तुझे.
आमच्या मेले वाढदिवसाक कोणच येत ना, बोलायच
आम्ही बोलवितच ना.
तुम्ही आले ना आपणच खावणार या सायगो बघ.
आपण चौघांका बोलवलं की काम झाला.
आमचं झालं. अरे तुका बोलवीत नाही, मी तुका बोलवीत ना.
माका आता लेट चांगले, दिवसभर बड्डे असं चांगल्या ना. अरे तेच घ्या काय बड्डे. अरे बहीणच जाग्यार नाही या बघ काय अकडे बड्डे भावाचो आणि अकडे या बघा काय चालला.
नाही आज नाही.
<laughs> मोबाईलच घेऊन जाते. कोण बोलताय तुझ्या तो. नमस्कार मंडळी, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अकडे बघा साईराजाचो बड्डे आहे. साईराज म्हणजे ही आमची गवळण, बारकी गवळण बनलेली ती. हां तिचो बड्डे आहे.
त्याच्या मागे गौरा
बड्डेच्या मागचा
त्याच्यासाठी गौरी
त्याच्या मागे गौरी आहे.
खाया खाया करणार
हा तिचो पेप्सी खाऊन आवाज जाम बसलेलो हा.
गौरीचो.
ही गौरवची मम्मी आहे. हा होय तर सायग्याच्या मैत्रिणी येऊच्या ऐवजी मित्र इले सगळे.
माका माझ्या गोळा ये ये
हे बघा किती जण. ए लाजताच काय मेल्या हय येवा.
जास्तच काय एका पुढे हवा.
अरे काय तुमका एवढं ए हेल्मेट पाडूच्या विचार
हे देखो ओळा
मित्र दिसत नको.
काय मेल्या कुणल्या लागत.
घेऊ मेला बाहेर.
लाजत.
हां
आम्ही केक खाऊ गेलो.
ढोलकी तर नेण्याची वाजूक मिळाली असती. मेल्या पोरी पोरी पण लाजत नाही एवढे लाजतात.
लागायचे नाही ते जरा.
लाजाचे नाही
हळूहळू हळू.
बाबारले तो कॅमेरा बघून बाबारले.
नंतर बघ. ए होमे नंतर बघ, आता लाजाचे नाही.
ए आता नाही जेवताना बघ. आता नाही लाज, जेवताना बघायचं त्यांका. पुरियर पुरिया घेणार.
बर्थडे केलंस की जेव केलं?
ओवाळते का हे?
माका आमंत्रण ह्याचा होता, बर्थडेचा नाही होता, ह्याचा आमंत्रण होता.
हे बाबल्या ओवाळते का?
म्हणून पुरिया कमी केल्यानी.
हे ओवाळत ना
ढोलकी आता झाले बाबा, 50 जण
ओवळ काय या.
झाला ना आता केक खाऊ, आता केक खाऊ गेलं.
झाले. वाजू कव्याना वाजू.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
किती दिवसा किती वेळान खरा
काय रे ती बघ सुरी बघ केक कापूक काय आणलेला
केक आणला आम्ही.
खायचा गाणं म्हणताना तरी ठरवा.
तो बारा बारा
म्हणा रे खायचा आता चला.
ए म्हण रे.
बार बार करे की को तात ना
हा पुन्हा पुन्हा खायचा.
खायचं नाही. चल चल चालू कर.
हे हो सायग्याचो यो कोण बापूस फादर.
फादर फादर
पॅन्ट बघा, हाफ पॅन्ट घालून जिल्हा तो बड्डे.
आम्ही हाफ पॅन्ट वाले.
हॅशटॅग काय काय?
काय तू ए असे हे राहू ना बाबा, लात कशा पुढे राह.
हॅपी
अरे हॅपी बर्थडे नाही रे. अरे पुढे ये ना. Happy birthday to you Saigya, happy birthday to you Saigo, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to. अरे भरव जिला असो लांबना लांबना भरवल्यान बघ, म्हणजे गिफ्ट देवचा लागत ना म्हणून.
केक
स्कॅनर ठेव सायगे.
बाबा रंगू नको खावा तो
त्याच्यापेक्षा गावात तो
नको नको रंगू नको.
रंगू नको खावा तो.
ह्यो पण असला किलो भरू किलो खाऊ किलो तरी.
मी म्हटलं
हे साय गिफ्ट काय आणलं? हिने मोठेच कॅडबरी आणले. हा
ते आमच्या पोटात.
अरे अरे हा अरे अरे गिफ्ट गिफ्ट. हा तो पण मेला ह्यो भारी आहे पण.
हय ठेव ना, हय ठेव ना.
ए थांब थांब साई किती झालं झालं
हे किती?
16 मग
नक्की
ए बाबल्या, तू कॅडबरी का ठेवलं
16 की 17?
17.
कोणाची?
गौरवची?
आम्ही ना.
ती बघ फ्रीजवर.
अरे सांगते कशा त्या का चोद.
खाना
येना लपवल्या ना बाबले.
हे मी ना खय होती मेला 5 वाली कॅडबरी आणल्या आम्ही खाली ती.
ते गौऱ्या किती वाले आणलं डेअरी मिल्क.
झाली आता रवाना.
जिला काय आणलं?
हा काय नाही म्हणतो.
जिला आमचे बाबा स्कॅनर आमच्याकडे.
असोच दिसतलस, काय आणलंच नाही तर.
हा एका नंतर देणार, 10वी पास झाले.
अरे आमच्या कॅमेऱ्याच्या पुढ्यात तरी 1000 रुपयाचा बक्षीस देऊ का होतो वास्तविक.
अरे 10वी पास झाल्यावर देणार. अरे 10वी पास झाल्यावर एवढ्यात ना सांगितलेलं आता 10वी पास झाल्यावर
शे घालवलंस.
ए माझी कॅडबरी दे, माझे पैसे दे.
अरे नाही रे बाबा, खया खिशात बघ.
होय घेऊन होत असते पहिले कॅडबरी.
सांगतोय ते आमच्या आडियतलो आंबो दी आणि आणून दिल्या काही एक.
होय रे होय जा.
जा
ए गौऱ्या नको, ही बघ खाऊया ये. ए हय खाऊया ही बघ.
दे.
लगेच जेवक सांग ना, नाही तर म्हणती छोटं झालं मोठं झालं.
केक
मग लगेच जेवक सांग,
हे जरा
मापात करूया साधारण.
मापात करूया.
हिने उचलले.
काय म्हणजे देवगडात गेले तुका वेपर मिळाली ना, फरसान आणलंस तर
चमचा
चायान जा फरसान बुडूये.
गाव दे फारसा.
चमचा अंदा असं फक्त क्रीम एका टाकली.
हा
ओमे काय पण म्हण गे, काय पण म्हण, पण सायगेचे मित्र इले की नाही बड्डे, नाही तो ओम्याची.
माझे लांब लांबचे मालू झाला झाला.
झाला वाटून झाला ना, खालास रे केक खाला. आता काय जेवणाचा हो म्हणतास की? होय रे, ह्याच्या पोटावर ना साधारण अंदाजच इलो माका. मगाशी वर होता पोट, आता खाली गेला. साधारण जेवचो अंदाज करणार हो, ह्यो भात उठवणार हा. ओमो धड ना, डाळ तू अत्ती घेतलंस तर पाणी पण वतणार हो मधीच.
ह्यो बघ, ह्यो उठवणार.
तो उठवणार आमका माहितीचा.
शाळेत सगळ्यांका उठून घालता जेवण वाढणार ते.
झाला जेवण? पुरी बिरी भारीच केलास गे, मोपच. हा शोलेच्या नाही गौऱ्या कधी पुरी द्यावा भरपूरशे खाऊन देत.
तो नाही खाऊ पुरी.
आवशिक द्यावा, दमली आहे ती काढून काढून माहित ना.
गावकरवाड्याच्या कधी वाजवतो अजून ते येतच नाहीत पोरगी.
मग बरं मैत्रीण खंय ती इलीच ना सांगलेली ती.
मैत्रिणी कोण नाही त्याची.
मग मैत्रीण इलीच ना तुझ्या झिलाची ती तिथं मजा येणार होती वा जरा.
कोणची ती ती टाइम मिलो की ये.
तू म्हणत अशी ना घराकडे भाकरे भात असते तर दोन एवढ्यात काम पुरा आला असता होय लाटण्यापेक्षा.
नाही तर का 2-3 किलोचा पीठ लाटलं.
आता नाव सकाळी बोलीत तशी गेलं जेवण करू घेतोय तिघांचा काय तर हयच करा.
अरे पेट्टा खोलीत घेऊन येतो रे बाहेर घेऊन.
भारीच सोय केल्या ना रे सायगेन, तुमका अशीच करूची लागणार. ओमे सगळ्यांका काय त्या पद्धतशीर वाढ.
होय होय, कोण एक बसता.
आपणच बसाय दोघांनी, हरसो नाही.
हर्षक बोलू.
तर मित्रांनो ह्या बघा सायगेच्या बड्डेच्या निमित्ताने जेवण ठेवलेला श्रीखंडपुरी. हे बाबा एवढे नको, थांब थांब थांब, दोनच बस. ए कसं वाटलं तुमका बड्डे सायग्याचो? भारी.
होय.
दुपारी मेकावलास ना? दुपारच्या प्लॅनमध्ये तुम्ही नव्हता होता.
चेपून दाबून खालाव, चेपून दाबून दाबून खालाव.
बस सायग्या बस. मटण ठेवायचा होता.
गुरुवार.
हा आज गुरुवार.
गेलेले.
हा उद्या उद्या मटण हा सायग्याकडे उद्या. ए उद्या येवा. खरं रे सुरू, लाजा नको, लाजायचा नाही अजिबात.
लाजत नाही.
तर चला सगळ्यांनी जेवू केव्हा. अशा प्रकारे हयत थांबूया आता. जेवता जेवता व्हिडिओ जेवते आणि मग थांबवतो. गौरे ह्यो कोण तुझो
दादा
दादा?
दादा माझा, माझ्या काका झाले तुझं.
कसो
एका मिशी राया.
काय काका तो
मिशी बघ, मिशी इली आहे माझ्या. काय हो सांगतो का
अरे पण बारीक बारीक हा, मोठी नाही आहे ना.
ते
बारीक बघ. ह्यो खरोखर ह्यो पात्र होणार तुमच्या घरातला. या नाव काढणार ह्यो
ह्यो अंत्याचं नाव काढणार की आवशीचा तादी सांग.
आणि त्याचं नाव काढतलो तू.
होय तर पुढे.
होयता पुढे म्हणता, नाव काढण्याचा पुढे म्हणता.
तुका इली नाही हा मिशी? तुका मिशी येवच्या अगोदर तो पाटी ह्या इलो तुरो.
बाकाची
हो तुरो आम्ही समजलं आमका काय तर सप्त्यात केलं असता गावलोच आता
खया लागत नाही.
तुझा कॅमेरा डँग बघ एवढा दिसता.
माऱ्यानच गावलं.
अरे
काय आता
<laughs> कापू काय अर्धा.
काय नाही करसून घेते ना असं.
ए इका श्रीखंड वाडा काय ता अंतो इलोच नाही ना शेवटी.
ये ये ये, अरे ये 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 ये,
काय तू
दिलं नेव.
अरे ये ये ये,
नेऊन दिलं?
अरे नको.
तीन ताटा चांगलेली पुरी होऊ नको.
भारीच. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे सायग्याचो बड्डे आणि जेवणाचो आमचो मेन कार्यक्रम झालेलो हा. तर इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.
टाटा.
जाऊचा बाबा, माझी बायको वाट बघता. ती जेवायची थांबली असेल माझ्यामुळे, ती जेवणार नाही होय ना रे?
हो
हो मे एका विचार एका माहिती आहे.
माका अनुभव सांगतो.
<laughs>
बघल्या तर माका तोच काढ तुझा सांगतो.
अनुभव तुझो गाडीत चांगलो.
माझा अनुभव काढ जरा बोलून घे.